दिवाळीतला सर्वात सोपा फराळाचा पदार्थ म्हटलं तर सर्वांनाच पहिला आठवतो चिवडा. सर्वांनाच आवडतो, लहान मुलांपासून मोठे केव्हाही खाऊ शकतात. रेसिपी जरी साधी आणि सोपी असली तरी यामध्ये काही छोट्या छोट्या चुका होतात, ज्यामुळे हा चिवडा लवकर नरम पडू शकतो किंवा जेव्हा हा चिवडा संपत येतो तेव्हा डब्याच्या तळाशी संपूर्ण मसाला शिल्लक राहतो. आणि त्यातल्या त्यात बऱ्याचदा हा चिवडा बनवण्याकरता बरेच जण बाहेरून चिवड्याचा मसाला आणतात, तर हाच मसाला आज आपण घरच्या घरी सर्वात टेस्टी कसा बनवायचा हे आजच्या रेसिपीत शिकणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Varsha रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज बनवतेय दिवाळी फराळाची चौथी रेसिपी, ती म्हणजे भाजक्या पोह्यांचा खमंग कुरकुरीत तोंडाची चव वाढवणारा आणि सोबतच घरगुती मसाला तयार करून बनवलेला चविष्ट चिवडा. चला तर मग लगेचच वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता मी 1/2 किलो भाजके पोहे आणले आहेत. हे मी पहिले एक दिवस उन्हामध्ये ठेवले होते, त्यामुळे पोहे छान असे कुरकुरीत तयार होतात. नंतर ते भाजायला देखील कमी वेळ लागतो. आता हे पोहे आपल्याला थोडे थोडे करून चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जर काही डस्ट असेल, कचरा असेल किंवा मुरमुऱ्यांचा चुरा झालेला असेल तर तो निघून जातो. तर बघा, या पद्धतीने मुरमुरे चाळून घेतल्यामुळे डस्ट बाहेर निघते. तर याच पद्धतीने मी सगळे मुरमुरे चाळून घेते. चिवड्यासाठी लागणारे मुरमुरे चाळून तयार झाले आहेत. त्यामध्ये असलेली साळ, जळालेले मुरमुरे काढून अगदी स्वच्छ चिवड्यासाठी मुरमुरे तयार आहेत. आता आपण लगेचच चिवडा बनवायला घेऊया. सुरुवातीलाच एक मोठ्या आकाराची आणि खोलगट कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. त्यात मी निम्मे मुरमुरे टाकले आहेत. सतत उलथण्याने हलवत मध्यम ते कमी आचेवर भाजून घेणार आहेत. यामुळे आपला चिवडा अजूनच जास्त कुरकुरीत होतो. तसं बघायला गेलं तर हे मुरमुरे पहिलेच भाजलेले असतात, त्यामुळे यांना जास्त भाजायची गरज देखील पडत नाही. फक्त मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिट भाजावे लागतात. एक 5 ते 6 मिनिटांनी मुरमुरे कुरकुरीत झालेले आहेत. आता मी हे एका मोठ्या आकाराच्या टोकरीत काढून घेते. थोडीशीच मोठ्या आकाराचीच टोकरी वापरायची, म्हणजे हा चिवडा व्यवस्थित मिक्स करता येतो. तुमच्याकडे घरामध्ये जे काही मोठ्या आकाराचं भांडं असेल ते तुम्ही वापरावं. शिल्लक राहिलेले मुरमुरेसुद्धा मी याच पद्धतीने भाजून घेते. आता आपण पुढील प्रोसेस करूया. कढईमध्ये मी 250 ग्रॅम तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता चिवड्यातले मुख्य घटक, ज्यामुळे कोणताही चिवडा अपूर्ण असतो, ते सगळे पदार्थ तळून घेऊया.
त्यात 1 वाटी खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतलेत. खोबरं वेफरच्या किसणीने किसले की मस्त असे पातळ काप तयार होतात. तर हे आपल्याला सर्वात अगोदर तळून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच तेल हे थोडंसंच गरम असतं, त्यामुळे खोबरं छान असं तळलं जातं. आता खोबऱ्याला जास्त असं तळून द्यायचं नाही, नाहीतर मग ते लगेचच जळू शकतं, कारण याला आपण एकदमच पातळ असं कापून घेतले. तर बघा, खोबरं आपलं मस्त असं बदामी रंगावर तळून झाले. लगेचच मी हे तेलातून काढून घेते, कारण खोबरं अजून गरमच आहे, त्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते आणि खोबऱ्याला थोडासा बदामी रंग येतो. आता इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला सतत हलवत मस्त असे मध्यम गॅसवर खमंग तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळत असताना याचा मस्त असा फुटण्याचा आवाज येतो, त्यावेळेस समजून जायचं की शेंगदाणे छान असे तळले गेलेत. आता शेंगदाणे देखील मी एका ताटात काढून घेते. आता घेतल्यात 1 वाटी डाळ्या, तर या देखील आपल्याला या तेलात तळून घेणार आहोत. डाळ्या तेलामध्ये टाकल्या की लगेचच एका मिनिटात तेलावर तरंगायला लागतात, त्यावेळेस समजायचं या डाळ्या तळल्या गेल्या आहेत. जास्त वेळ तळायला लागत नाही, कारण डाळ्या ऑलरेडी भाजलेल्या असतात. डाळ्या देखील तळून झाल्यात. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. आता घेतलेत पाव वाटी बदामाचे काप, पाव वाटी काजूचे काप. आता हे देखील या तेलामध्ये खमंग असे तळून घेऊयात. अगदी हलक्या बदामी रंगावर हे देखील तळून घ्यायचे आहेत. हे तळून झाल्यानंतर आता घेतले आहेत पाव वाटी मनुके. तर मनुके बऱ्याच जणांना आवडत नाही, त्यांनी नाही घातले तरी देखील चालणार आहेत. तर मनुके देखील आपल्याला मस्त असे तेलावर येऊन फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मनुके तळले गेले की लगेचच तेलावर तरंगायला लागतात, यांची साईज देखील वाढते. अशा वेळी समजायचं मनुके तळले गेले आहेत. आता घेतला आहे पाव वाटी लसूण, हा मी थोडासा ठेचून घेतला आहे. लसणामुळे चिवड्याची टेस्ट आणखीनच जास्त छान येते. लसूण देखील आपल्याला मस्त अशा बदामी रंगावर तळून घ्यायचा आहे. या ठिकाणी महत्त्वाची टिप्स, लसूण हा चिवड्यासाठी एकदम खमंग तळला गेला असावा, नाहीतर मग चिवडा लवकर नरम पडू शकतो. त्यानंतर तळूयात एक पाव वाटी मिरच्या. मिरच्यांची मी बारीक असे काप करून घेतले आहेत. तुमच्या घरात जर लहान मुले खाणार असतील तर तुम्ही मिरच्या नाही घातल्या तरी पण चालेल. मिरच्यांचा कलर बदलला म्हणजे हलकशे त्यावर सफेद डाग दिसायला लागले की समजायचं मिरच्या तळल्या गेल्या आहेत. जोपर्यंत मिरच्यांमधील ओलसरपणा कमी होत नाही तोपर्यंत या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. जर हे पदार्थ व्यवस्थित तळले गेले नाही तर आपला चिवडा लवकर नरम पडू शकतो.
त्यानंतर आता घेतला आहे 1 वाटी कढीपत्ता. हा मी स्वच्छ धुवून एखाद्या सुती नॅपकिनने पुसून घेतला आहे. कढीपत्ता तळताना गॅस एकदम मध्यम ठेवायचा. जोपर्यंत कढीपत्त्याचा छान असा खुळखुळ आवाज येत नाही तोपर्यंत हा आपल्याला तळून घ्यायचा आहे. म्हणजे मग छान असा कुरकुरीत तयार होतो आणि चिवड्यात खाताना खूप जास्त स्वादिष्ट लागतो. कढीपत्ता तळत असताना एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कढीपत्त्यामध्ये ओलसरपणा जास्त असतो. जर तो तुम्ही व्यवस्थित पुसून घेतला नाही किंवा कढीपत्ता धुवून जरी तो उन्हामध्ये 2 तास ठेवला तरी त्यातलं पाणी कमी होतं. त्यामुळे तो तेलात टाकल्यावर तेल असं अंगावर उडू शकत नाही. पण जर कढीपत्ता ओलसर असेल तर तेल अंगावर उडायची शक्यता जास्त असते. त्यामुळे शक्यतो कढीपत्ता वाळवून घ्या उन्हामध्ये किंवा एखाद्या सुती नॅपकिनने पुसून तरी घ्या. आता आपण तळूयात मका पोहे. या ठिकाणी मी 100 ग्रॅम मका पोहे घेतलेले आहेत. साधारण 1.5 वाटी हे मका पोहे असतील. आता हे देखील आपण कडकडीत तेलामध्ये तळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे पोहे तळत असताना गॅसची फ्लेम एकदम मध्यम असावी आणि तेल कडकडीत गरम असावं, म्हणजे मग पोहे जास्त तेल शोषून धरीत नाही आणि पटकन हे तळले जातात. तर अशा पद्धतीनेच मी संपूर्ण पोहे इथे तळून घेते. फक्त काही मिनिटांमध्येच हे पोहे तळून होतात, जास्त असा वेळ लागत नाही. फक्त तेल थोडंसं कडकडीत गरम असावं म्हणजे पोहे तेल जास्त शोषून घेत नाही. तर चिवड्यासाठी लागणारं तळणीचं सगळं साहित्य आपलं तळून तयार झालं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. आता घेतलं एक मिक्सरचं भांडं. या ठिकाणी आपल्याला चटपटीत मसाला तयार करायचा आहे. तर अर्धा किलो चिवड्याकरता 4 चमचे लाल तिखट घेतलं आहे, 2.5 चमचे घेतली आहे धना पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचे जिरे, 2 चमचे कच्चे धने देखील घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी फक्त धने किंवा धना पावडर देखील वापरू शकता, पण कच्चे धने वापरले की चिवड्याची टेस्ट आणखीनच छान येते. हे धने दाताखाली आले की खाण्याकरिता छान वाटतं. 1.5 चमचा घेतली आहे आमचूर पावडर. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर फक्त चिमूटभर सायट्रिक ॲसिड देखील वापरू शकता. 3 चमचे घालूया कच्ची बडीशेप आणि 0.75 चमचा घालतीये हिंग. आता टाकूया चवीनुसार म्हणजेच 2.5 चमचे मीठ. मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे फक्त एका सेकंदाकरता मिक्सरला फिरवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला घरच्या घरी चटकदार असा मसाला बनवून तयार झाला आहे. आता हा मसाला आपण तेलात तळून घेऊया. त्यासाठी कढईत मी 1 वाटी म्हणजेच 50 ml तेल गरम करून घेतले. आता हा मसाला तळण्यासाठी तेल गरम झालं की गॅस एकदम बंद करायचा आणि मगच हा मसाला तेलात टाकायचा.
म्हणजे मसाला जळणार नाही आणि हा उलातण्याने लगेचच मिक्स करायला घ्यायचा आहे. तर एवढी ही काळजी नक्की घ्या, नाहीतर मग जर हा मसाला जळाला तर चिवड्याची टेस्ट छान येणार नाही. तर या ठिकाणी आपल्याला चिवड्यासाठी हा मसाला कच्चाही ठेवायचा नाहीये आणि जळूनही द्यायचा नाहीये, फक्त 1.5 मिनिटाकरता मसाला तळून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा मसाला छान असा तळून झालाय. तर ही गरमागरम मसाल्याची फोडणी चाळून घेतलेल्या पोह्यांवर टाकायची. गरम गरम ही फोडणी पोह्यांवर टाकल्यामुळे पोहे आणखीनच जास्त कुरकुरीत होतात. मसाले देखील या चिवड्यामध्ये व्यवस्थित लागला जातो. आणि बऱ्याच जणांचा एक प्रॉब्लेम असतो तो म्हणजे चिवडा खाल्ल्यानंतर खाली संपूर्ण मसाला शिल्लक राहतो. तर ही जर पद्धत तुम्ही वापरली तर मसाला चिवडा संपल्यानंतर अजिबात खाली शिल्लक राहणार नाही, असाच चिकटलेला राहील. तेल गरम होतं त्यामुळे सुरुवातीला मी हा उलातण्याने मिक्स केलं आणि नंतर मग हातांनी व्यवस्थित चोळून मिक्स करून घेतले. आता टाकूया यामध्ये 3 चमचे पिठी साखर. यामुळे चिवड्याची टेस्ट आणखीनच जास्त छान येईल. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर आपल्या चिवड्याला बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी टाकायचे तळलेले मका पोहे आणि उरलेले सगळं साहित्य. तर तुम्ही म्हणत असाल हे सर्व साहित्य आपण शेवटी का टाकले, कारण हे सर्व पदार्थ जास्त प्रमाणात तेलकट आहेत. आपण जर मसाला अगोदरच यावर टाकला असता तर हे पदार्थ ऑलरेडी तेलकट असल्यामुळे जो मसाला आहे तो जास्त प्रमाणात या साहित्यांवरच बसला असता, मुरमुऱ्यांना कमी प्रमाणात लागला असता. त्यामुळे मी या ठिकाणी ही पद्धत वापरली आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर हा चिवडा बघा मी हातांवर चुरून देखील दाखवलाय, किती मस्त असा कुरकुरीत तयार झाला आहे. तर तुम्हाला ही दिवाळी स्पेशल भाजक्या पोह्यांची चटकदार रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया दिवाळी फराळाच्या अशा नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.